किती साधी सोपी छान कथा आहे. का बरं बुद्ध एवढं तृप्ततेने हसले असतील? तुम्हाला काय वाटतं? आजकाल जर आपण बघायला गेलो तर तुम्ही ही कथा ऐकल्यानंतर म्हणाल, काय सांगत बसलेत, आजकालच्या यूज आणि थ्रोच्या जमान्यात कुठं आलं एवढं बारीक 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 विचार करणं. आपण गेलो की असे धाडकन कपडे घेऊन टाकतो, आधीचे कपडे असे फेकून देतो. अहो कपडेच कशाला, यूज आणि थ्रोच्या जमान्यामध्ये आपण आपली नाते सुद्धा असेच वापरतो आणि फेकून देतो. मग का ही बुद्धाची कथा, काय शिकवतात बुद्ध यातून? तर खरंच मला असं वाटतं की आजचा हा जमाना कुठलाही असू दे, यूज अँड थ्रो असू दे नाही तर बुद्धांचा असू दे, बुद्ध आपल्याला या कथेतून हे सांगत नाही की तुम्ही किती चेंगटपणे जगा किंवा तुम्ही किती प्रत्येक गोष्टीचा अतिवापर करा. तर मला असं वाटतं की बुद्ध आपल्याला हे सांगू बघतायत की तुम्ही तुमच्याकडे असलेल्या रिसोर्सेसचा पूर्ण वापर करताय का? तुमच्याकडे काहीही असू शकतं.